नमस्कार, मी Anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बाजारात गेले होते आणि त्यावेळेला मला हदग्याची फुलं दिसली. इतका मोह झाला. आमची आई किंवा मी गावाकडे गेले ना की हदग्याच्या फुलांची भजी ही नेहमी होतात, इतकी सुंदर लागतात. तुम्ही खाल्ली आहे कधी? नाही ना? बऱ्याच जणांना आपल्या हदग्याची फुलं म्हणजे काय तेही माहीत नसेल किंवा बघितले असतील पण त्याचे पदार्थ केले नसतील. आज आपण हदग्याच्या फुलाची भजी करणार आहोत. चला तर मग बघूयात कशी करायची ते. आता ह्याच फुलांची भजी कशी करतात ते आपण बघूया. शक्यतो भज्यांकरता ना असं कळी असलेलं हदग्याचं फुल घ्यायचं. त्याचं वरचं जे पान जर समजा खराब वाटलं आपल्याला तर काढून घ्यायचं, पण आता हे चांगलं आहे, याला काही झालेलं नाहीये. याला कावळा किंवा पुकेशर म्हणतात, तो जरा बारीक आहे, तो आपण काढून घ्यायचा, कारण ते राहिलं तर भजी आपली कडू होते. जर भजी करणार असू तर अशा कोवळ्या कळ्या आपण त्याच्यातनं निवडून घ्यायच्या. ही ही पण कळी आहे, हिच्यामध्ये सुद्धा आतमध्ये ते जे देठ आहे, कावळा म्हणा किंवा आणखीन काही म्हटलं तरी हरकत नाही, तो आपण काढून घेऊयात, म्हणजे आपलं कडू होणार नाही आणि अशी आपल्याला भजी करायला सोपी पडते. असं छान भज्यांकरता हदगा आपण निवडून घेऊया. आता भजी म्हटलं की डाळीचं पीठ आलंच, हो की नाही? आता हे हरभऱ्याच्या डाळीचं आपण घरी दळलेलं पीठ घेतलंय, त्याच्यात आपण एक चमचा तांदूळाचं पीठ घातलंय, त्यामुळे आपले भजी कुरकुरीत होते. हा एक अर्धा चमचा साधारण ओवा आहे, तो आपण याच्यात असा छान चोळून घालूयात. चवीपुरतं मीठ, अगदी रंगापुरतं थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा धन्याची पावडर, थोडासा पाव चमचा हिंग. हळद घातलेली नाहीये म्हणून आपण अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा घातला. मी सोडा न घालता गरम तेलाचं मोहन घालून सुद्धा भजी कशी तयार करतात ते तुम्हाला दाखवलंच आहे. तुम्ही सोडा न घालता तसं केली भजी तरी सुद्धा चालू शकते. थोडेसे तीळ, म्हणजे आपण जसं आता कसं की आपल्या स्वयंपाकघरात सोडा असतोच की नाही, किंवा इनो तरी असतोच, पण पूर्वी काय असं काही नसायचं ना, तर त्यावेळेला तुरीचं वरण जे आपण शिजवलेलं असतं ना ते भज्यामध्ये घालायचं आणि त्याने सुद्धा भजे अगदी खुसखुशीत होतात. कडक तेलाचं मोहन आणि तुरीची डाळ म्हणजे शिजवलेलं वरण, मस्त भजी होतात. मग तांदूळाचं पीठ वगैरे सुद्धा पूर्वी एवढं अगदी घरोघरी असायचंच असं नाही. छान कोथिंबीर घातली आहे आणि आता पाणी घालून आपण हे हलवून घेऊयात, सगळं एकत्र करून घेऊयात. आणि ह्याच्यात आता थोडंसं पाणी घालून भज्याचं पीठ आपण नेहमी भिजवतो ना त्या पद्धतीनेच भिजवून घ्यायचं. खरं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही नेहमी स्वयंपाक करता, परंतु कधी स्वयंपाकाला आपण ज्यावेळेला सुरुवात करतो त्यावेळेला स्वच्छ हात आपण धुवून घ्यायचे. म्हणजे मग काय होतं, आणि हाताशी जे आपलं कापड असतं ते पण नेहमी स्वच्छ असावं, म्हणजे मग काही काहीला आपल्याला हाताने करायची वेळ आली तरी आपले हात स्वच्छ असावे. आणि मुख्य म्हणजे नखं कापलेली पाहिजेत बरं का, नखं सुद्धा स्वच्छ पाहिजे असं आमची आई म्हणायची की अगं नखं कापू नये, मग तू स्वयंपाकाला असं काही हाताने भिजवायचं असेल तर अगदी ह्या गोष्टी लक्षात असल्या पाहिजे. तुम्ही म्हणाल आज आजींना काय झालंय, नखं कापा म्हणून सांगतायत, हे करा म्हणून सांगतायत, पण हे खरं आहे. आपण करोनाच्या काळामध्ये किती काळजी घेतली आपण, आणि आता करोना संपला की आपण काळजी घ्यायची पुन्हा सोडून दिलं, तर असं नका करू. ह्या गोष्टी आपल्या शरीराकरता, आपल्या आरोग्याकरता अतिशय महत्त्वाच्या असतात. आणि आपण घरचं जेवण जेवतोय हो की नाही, त्यामुळे ते स्वच्छ तर असलंच पाहिजे, म्हणजे स्वच्छतेने केलेलंच असलं पाहिजे. आता हे आपण भिजवलंय, पण मला हे पीठ घट्ट वाटतंय म्हणून मग मी ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालते. अंगठी सुद्धा आपण उजव्या हातात घालतो, पण ज्या वेळेला आपण कणिक भिजवतो किंवा एखादं असं डा भज्यांचं पीठ भिजवतो किंवा बटाटे आपण कुस्करतो त्यावेळेला अंगठी बाजूला काढून ठेवावी. ह्याला दोन कारणं की ते, अ, कणिक म्हणा, बटाटा म्हणा आपल्या अंगठीत जाऊन बसत नाही, आणि दुसरी गोष्ट अस्वच्छ आपल्या अंगठीमध्ये काही खालच्या बाजूला लागलं असेल तर ते अन्नपदार्थात उतरत नाही. ही आजची आजीची खास टीप. हे आपलं छान भिजवून झालंय, आता आपण भजी तळायला घेऊया. आता आपलं तेल तापत टाकलंय, आपण हे आपली हादग्याच्या ज्या फुलं आहेत त्याच्यात आपल्या पिठामध्ये चांगली बुडवून घेऊयात आणि आपण भज आपलं तेलामध्ये हादग्याच्या फुलाची भजी आपण करूया. मागचं देठ असल्यामुळे काय होतं, त्या भज्याचा आकार तसा राहतो, म्हणून ते देठमध्ये ठेवायचं. आणि खाताना मात्र फक्त पान आणि खायचं, देठ नाही खाल्लं तरी चालतं. पण आकार कसा छान चोचीसारखा आलाय की नाही पक्ष्यांच्या. हदग्याची फुलं तशी नाजूक असतात, त्यामुळे हदग्याची फुलं आणली की लागली त्याची भजी म्हणा किंवा त्याची भाजी करावी, नाहीतर ती लवकर खराब होतात. आहे की नाही, छान रंग आला की नाही. आता आपण हे काढून घेऊया. भज्यांमधलं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि मग काढायचं. आहे की नाही, सोपी आहेत की नाही हदग्याच्या फुलाची भजी करणं सुद्धा. एकदा नक्की करून बघा, नक्की आवडतील तुम्हाला आणि मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.